नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण गव्हाच्या चिकापासून कुरडई बनवणार आहोत. उन्हाळा सुरू झाला की सर्व स्त्रियांचे वाळवण्याचे पदार्थ बनवण्याची घाई असते, कारण आपल्याला वर्षभर सणावारांसाठी कुरडई पापड हे दोन पदार्थ तर नैवेद्यासाठी.
रेसिपीला
सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कुरडई बनवण्यासाठी तीन दिवस दहा किलो गहू पाण्यामध्ये भिजून घेतलेले आहे. याचे पाणी आपल्याला दिवसातून दोन वेळा बदलायचे आहे, सकाळी आणि संध्याकाळी. तीन दिवस तीन रात्रीमध्ये हे गहू मस्त छान भिजलेले आहे, त्याचा चीक छान निघतो. आंबलेल्या गव्हाचे दिवसातून दररोज दोन वेळा पाणी बदलल्यामुळे वास येत नाही. पाणी जर तुम्ही बदलले नाही तर वास फार खराब येतो आणि कुरड्या फसतात. चौथ्या दिवशी पुन्हा एकदा गहू छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि हे आपल्याला आता वाटून घ्यायचे आहे. उन्हाळा आहे त्यामुळे बच्चा पार्टी भरपूर आहे. झाडाखाली आम्ही कुरडईचा चीक दळण्याची मशीन जॉईन करून घेतलेली आहे आणि उन्हाळा असल्यामुळे बच्चा पार्टी भरपूर आहे. त्यांनी हे दहा किलो गहू आम्हाला एक तासाभरामध्ये मस्त तयार करून दिलेले आहे. तुम्ही पाहाल या मशीनीमधून मस्त चीक दळला जातो, गहूही राहत नाही. अशा पद्धतीने थोडे थोडे करून सर्व गहू मुलांनी एन्जॉय करून आम्हाला दळून दिलेले आहे. जसजसे गहू दळून होतील तसतसं थोडे थोडे गहू घेऊन पातेल्यामध्ये त्याचा चीक काढून घ्यायचा आहे. आम्ही लहान असताना आमची आई पाट्यावरती हा चीक वाटून घ्यायची, भरपूर मेहनत लागत होती, परंतु हे मशीन खूप सोपे आहे, कोणीही याला हँडल करू शकतात. हे पहा, अशा पद्धतीने गहू थोडे थोडे करून दळून घेतलेले आहे. एका पातेल्यामध्ये सर्व दळलेले गहू आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने याचा चीक काढून घ्यायचा आहे. उरलेला चोथा दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तीन पाण्याने जवळजवळ हे गहू आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत. याचा जो उरलेला चोथ्याचा भाग आहे ते आपण त्यापासूनही एक पदार्थ बनवता येतो, किंवा मग गाई वगैरे घरी असेल तर त्यांना आपण हे थोडे थोडे करून चारू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने जो चोथ्याचा भाग आहे त्याचाही दुसऱ्या पाण्याने आपण हे चीक धुवून घेतलेला आहे. घरचे गहू आहे त्यामुळे भरपूर चीक पडलेला आहे. पहिला चीक पातेल्यामध्ये धुवून घेईपर्यंत परातीमध्ये दुसरा दुसरेही गहू या पद्धतीने मुलांनी दळून घेतलेले आहे. हेही आपल्याला याच पद्धतीने तिसऱ्या पाण्याने पहा आपण पुन्हा हे गहू दळलेले गहू दळून घेतोय, म्हणजे काहीही येथे वायाला जात नाही. आणि हे पदार्थ गावाकडे बनवले जाते त्यामुळे जो राहिलेला भाग आहे तो सुद्धा जनावरे याला आनंदाने खातात. निघलेला चीक आपल्याला या पद्धतीने छोट्या चाळणीच्या साह्याने गाळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहाल अतिशय मस्त पांढरा शुभ्र आपला इथे चीक तयार झालेला आहे. हा चीक तुम्ही या पद्धतीने कापडाच्या साह्याने सुद्धा गाळू शकता, परंतु आमच्याकडे चाळण चांगले छोट्या छिद्राचे आहे त्यामुळे आम्ही चाळणीच्या साह्यानेच हा चीक गाळून घेतलेला आहे. हे पहा, एकदम घट्ट भरपूर चीक ह्या गव्हामध्ये निघलेला आहे, कारण घरचे गहू आहे त्यामुळे चीक पाहाल तुम्ही मस्त निघलेला आहे. विकतच्या गव्हापेक्षा घरचे गहू कधीही कुरडईसाठी चांगलेच असतात. अशा पद्धतीने आपण येथे सर्व चीक गाळून घेतलेला आहे. हा चीक रात्रभर आपल्याला असाच ठेवायचा आहे, त्यामध्ये तुरटी टाकून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी लवकर उठून आपल्याला याच्या कुरडया बनवायच्या आहे. आता आपण सर्वात प्रथम पाणी गरम करून घेतलेले आहे आणि चुलीवरती आपल्याला ह्या कुरडाईच्या कुरडया बनवायच्या आहेत. त्यामुळे पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहे. जेवढा आपला चीक आहे त्यापेक्षा थोडेसे पाणी जास्त आपल्याला यामध्ये उकळून घ्यायचे आहे आणि त्यातील एक तांब्याभर पाणी साईडला काढून ठेवायचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला जेवढा चीक आहे तेवढा तो चीक मोजून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तितकेच पाणी आपण या कुरडयाच्या आदनासाठी ठेवलेले आहे. आपण येथे दहा किलो गहू भिजाय घातले होते, त्यामुळे चीक भरपूर पडलेला आहे. त्यामुळे दोन पार्टमध्ये आम्ही ह्या कुरडया तयार करणार आहे. अर्धा अर्धा चीक आम्ही पार्टमध्ये मोजून घेतलेला आहे. जवळजवळ तीन तवल्या येथे चीक भरलेला आहे, त्याच्यापेक्षा साडेतीन तवल्या पाणी आम्ही येथे टाकलेले आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. जेवढा चीक तेवढे पाणी लक्षात ठेवा आणि थोडेसे पाणी त्यातले आपल्याला काढून घेतलेले आहे. आता हा चीक आपल्याला या आदनामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पटपट आपल्याला हे हा चीक या पद्धतीने ढवळत राहायचा आहे, कारण खाली लागण्याची शक्यता आहे. कुरडईत सर्वात महत्त्वाचा भाग असेल तर चिकाचा, कारण मेहनत येथे भरपूर लागते आणि ही प्रोसेस एकदम पटकन व्हायला हवी असते. त्यामुळे जाळाचा अंदाज आणि चीकवरून हलवण्याचा वेग हे लक्षात घेऊन आपल्याला हे करायचं. आता चीक थोडासा घट्ट व्हायला लागला तर आपण पाणी थोडेसे आधीच थोडे काढून ठेवले होते, त्यामुळे आपण त्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. तुम्ही पाहाल एकदम परफेक्ट असा आपला येथे चीक तयार झालेला आहे, जास्त घट्टही नाही व पातळही नाही. हे पहा, अशा पद्धतीने खूप झटपट ही प्रोसेस आपल्याला करावी लागते. आता हा चीक छान चटचट वाजायला लागला का शिजला म्हणून समजायचा. आता येथे चीक आपला छान शिजलेला आहे. सोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या कुरडया घालून घ्यायच्या आहे. नवीन शिकणाऱ्यांना स साडीच्या कपड्यावरती आपण ह्या कुरडया घालणार आहोत, त्यामुळे साडी पूर्ण ओली करून आपल्याला ती अंथरून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला याच्या कुरडया घालून घ्यायच्या आहे. अतिशय मस्त अशा परफेक्ट येथे कुरडया तयार झालेल्या आहे. अशाच पद्धतीने दुसरा चीक आम्ही तयार करून घेतला होता आणि त्या त्या त्याही चिकाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं होतं. आणि दहा किलो चिकामध्ये दहा किलो गव्हामध्ये जवळजवळ तीनशे सदुसष्ट कुरडया आमच्या इथे तयार झालेल्या आहे. सर्व कुरडया तयार झाल्यानंतर लगेचच आपल्याला ह्या उलटून घ्यायच्या आहेत, नाहीतर ह्या कुरडया खाली चिकटण्याची शक्यता असते.
कुरडया एकदम परफेक्ट झालेले आहे. उलटतानाही त्याची साखळी वगैरे बिलकुलही तुटलेली नाही. म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाणात आपण ह्या दहा किलोच्या कुरडया इथे तयार केलेल्या आहे. तीन दिवसामध्ये ह्या कुरडया एकदम परफेक्ट वाळतात, कारण उन्हाळा असतो, कडक ऊन असते, त्यामध्ये ह्या कुरडया वाळलेल्या आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशा आपल्या इथे पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झालेल्या आहे. कुरडया तयार करण्यासाठी भरपूर मेहनत लागते, भरपूर लोकं लागतात. सुट्टीच्या काळामध्येच आम्ही हे कुरडया बनवण्याचे काम केलेले आहे. सर्वजणांनी एकत्र येऊन मस्त कुरडया एन्जॉयने तयार केल्या आणि खाण्यासाठीही सगळेजण वेट करत आहे. त्यातील एक कुरडई आपण आता तळून पाहू. हे पहा, अतिशय मस्त अशी आपली चुलीवरची ही साधी सिंपल कुरडई येथे तुम्ही पाहाल एकदम टम्म फुगलेली आहे. आणि चुलीवरचा कोणताही पदार्थ खायला मजा तितकीच येते आणि चवी तितकीच असते. हे पहा, अशा पद्धतीने येथे आपली दुप्पट फुगणारी कुरडई तयार झालेली आहे.